Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नवी मुंबई नवीन पनवेल येथे प्रेम प्रकरणातून तरुणाच्या घरात घुसून हत्या करण्यात आली. प्रियकर निकेश शिंदे याने गळ्यावर चाकूचे वार करून हत्या केली होती. जागृती सत्वे असे हत्या करण्यात आलेल्या 22 वर्षीय तरुणीचे नाव असून या प्रकरणातील आरोप्याला पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. दरम्यान तरुणी आणि आरोपी निकेश शिंदे यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते, मात्र 3 महिन्यांपूर्वी ब्रेकअप झालं होतं. जागृतीच्या दुसऱ्या मुलासोबत प्रेम प्रकरण असल्याचा संशय आल्याने आरोपी निकेशने हत्या केल्याचं समोर आलं आहे. नवीन पनवेल येथील जागृतीच्या राहत्या घरी जाऊन शिवीगाळ करत मारहाण केल्यानंतर निकेशने थेट चाकूने गळ्यावर वार करून जागृतीची हत्या केली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नांदेड दौऱ्यावरती येत असून विधानसभेमध्ये मिळालेल्या यशानंतर ते नांदेडमध्ये प्रथमच येत आहेत. विविध ठिकाणी त्यांचे स्वागत जल्लोषात करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने शिवसेनेच्या वतीने जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. या आभार यात्रेमध्ये शिवसेनेचे सदस्य नोंदणी देखील ठेवण्यात आली असून मोठ्या संख्येने लाडक्या बहिणी, शिवसेनेचे पदाधिकारी व शेतकरी उपस्थित राहतील व त्यांच्यासह शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील, अर्जुन खोतकर हे देखील उपस्थितीत राहणार आहेत. जसं जसं वातावरण बदलतं तसंच माणसाच्या खाण्यापिण्याचे पदार्थ देखील बदलत असतात. सध्या रायगडमध्ये केला जाणारा पोपटी हा पदार्थ मोठ्या प्रमाणात खाल्ला जात आहे. या पोपटीसाठी लागणाऱ्या वालाच्या शेंगांचे दर वाढले आहेत. 70 ते 80 रुपये किलो वालाच्या शेंगा झाल्या आहेत. काही दिवसांपूर्वी याच शेंगा 60 ते 65 रुपये किलो दराने विकल्या जात होत्या. आता यात तब्बल 10 ते 15 रुपयांचा फरक पडला आहे. सध्या बाजारात येत असलेल्या वालाच्या शेंगांचा माल कमी येत असल्याने वालाच्या शेंगांचे दर वाढले असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. पनवेलमधील अलेग्रिया फेस्टिव्हलला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेतला होता. पिल्लई विद्यालयातील विद्यार्थी चुकीच्या पद्धतीने ड्रग्ज सेवन करत असल्याचा आरोप मनसेने केला होता. मात्र यावर आता महाविद्यालयाकडून स्पष्टीकरण देण्यात आलं असून मनसेचा काही गैरसमज झाला आहे व गेल्या अनेक वर्षांपासून पनवेलमध्ये सुरू असलेला फेस्टिवल किंवा महाविद्यालयात कोणताही गैरप्रकार चालत नाही. चुकीचं काही आढळल्यास आम्ही स्वतः पोलिसांना कारवाई करायला सांगतो असं म्हणत महाविद्यालय प्रशासनाने स्पष्टीकरण दिलं आहे. जनता दरबार कोणी कुठेही घेऊ शकतो. महायुतीच्या सर्व मंत्र्यांनी जिकडे पाहिजे तिकडे दरबार घ्यावा असे प्रतिपादन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात केले. जनता दरबार म्हणजे लोकांच्या अडचणी समजून घेणे आणि त्या दूर करणे. मी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सांगितलं आहे की नवी मुंबईत जनता दरबार घ्या असे देखील नाईक यांनी यावेळी सांगितले. गणेश नाईक यांनी ठाण्यात येऊन माघी गणेशोत्सवाला भेट दिली. वंदे मातरम संघाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बाप्पाचे दर्शन नाईक यांनी घेतले. राज्याच्या कुठल्याही मंत्री कुठेही जनता दरबार घेऊ शकतो असे सांगत नाईक यांनी पुन्हा जनता दरबारावर भाष्य केले. यावेळी आयोजक संदीप लेले, माजी नगरसेवक भरत चव्हाण आदी जण उपस्थित होते.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोडीनयुक्त कप सिरपच्या एकूण 17,640 बॉटल गोंगीकारक औषधांचा साठा बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या 5 आरोप्यांना ठाणे पोलीस शाखेने अटक केली आहे. ठाणे शहरातील गुप्त बातमीपत्र मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यांनी भिवंडी परिसरामध्ये सापळा रचला होता. यावेळी पोलिसांना म्हशीसाठी वापरण्यात येणारे ओनर एक कंपनीचे कुडीनियुक्त कप सुरक्षा 4 बॉक्समध्ये 480 बॉटल्स व 8 लाख रुपये किमतीची मारुती कंपनीची डिझायनर वाहन आढळून आल्याने त्याला ताब्यात घेतले आहे. गाडीची झडती घेतली असता संबंधित साठा त्यामध्ये आढळून आला. 7,640 बॉटल्स असून त्यांची किंमत 31,75,200 इतकी आहे. यातील एकूण 5 आरोप्यांना पोलिसांनी अटक केली असून शेवटची अधिक माहिती ठाणे गुन्हे शाखेचे अमरसिंग जाधव यांनी दिली आहे. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर शहरातील राजकमल लॉन्ड्रीमध्ये 5 कोटी रुपयांची रोकड सापडल्याने तुमसर शहरासह भंडारा जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. भंडारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने वेळी स्थळी पोहोचून कारवाई करून होणारा आर्थिक गैरव्यवहाराचा मोठा कट उधळून लावला आहे. प्राप्त प्राथमिक तपासातील माहितीनुसार ॲक्सिस बँकेच्या मॅनेजरने 5 कोटींचे 7 कोटी मिळवण्याच्या आमिषाला बळी पडून ही रक्कम बँकेतून काढून ती रोकड ब्रीफकेसमध्ये भरून तुमसर शहरातील एका लॉन्ड्रीत आणली गेली. या प्रकरणाची गुप्त माहिती भंडारा पोलिसांना मिळताच भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे मार्गदर्शनात भंडारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तुमसर येथे घटनास्थळी पोहोचून कारवाई करून होणारा आर्थिक गैरव्यवहाराचा मोठा कट उधळून लावत 5 कोटींची रोकड ताब्यात घेऊन जप्त केली आहे. बँकेच्या मॅनेजरसह 9 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून प्रकरणार्थ भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांची प्रतिनिधींनी प्रतिक्रिया घेतली असता ते काय म्हणाले पाहूयात.
मिळाली होती की असे एक लॉन्ड्रीमध्ये कॅश आहे. त्या माहिती आम्ही आमची ATB आणि LCBची टीमला दिले. टीमनी जाऊन तिथे त्या ठिकाणी रेड केली तर एक लॉन्ड्रीमध्ये 5 कोटीच्या कॅश मिळाला, जे आपल्या समोर आहे. नंतर याच्यावर आणखी तपास केले तर असं माहिती मिळाली की एक प्रायव्हेट बँक याच्या बँक मॅनेजर याच्यामध्ये इन्व्हॉल्व होता. काही क्रिमिनलनी या बँक मॅनेजरसोबत असा प्रॉमिस केला होता की 5 कोटी FG, तुम्ही 5 कोटी कॅश द्या, आम्ही आपल्याला 7 कोटी रुपये परत करून देतो. तर यांनी या बँकचे मॅनेजरनी कोणत्याही प्रकारच्या RTGS ना घेता बँकेचे 5 कोटी बाहेर काढले आणि ते RTGSच्या वेट करत होता. आणि वेट करताना, वाट पाहताना आमची टीमला माहिती मिळाली आणि आमची टीमनी हे कारवाई केली. आतापर्यंत 9 लोकांना ताब्यात घेतलेला आहे. ॲक्सिस बँकचे भंडारा चे मॅनेजर इथे आलेले आहे. त्यांची फरियादवर आता गुन्हा दाखल करण्याची कारवाई चालू आहे. काही दिल्लीचे लोक आहे, काही रायपूरचे लोक आहे, काही गोंदियाचे लोक आहे आणि पूर्ण तपास झाली त्यानंतरही निष्पन्न होईल. हे बँकाचे मॅनेजर आलेले आहे. याच्यामध्ये बँकच्या करन्सी चेस्टचा हेल लागलेला आहे. आपण पाहू शकतात ॲक्सिस बँक करन्सी चेस्ट हे डायरेक्ट आलेले आहे आणि बँकामधून हे पैसा बाहेर आलेला आहे. आतापर्यंतची तपासमध्ये हे निष्पन्न झालेलं आहे. जसे जसे आरोपी वाढते आम्ही आपले सोबत संपर्क करू.
पुणेगाव कालवा या कालव्याची निर्मिती 35 ते 40 वर्षानुवर्षे नाका गायकवाड यांनी केली आहे. मात्र त्या पुणेगाव कालव्यापासून शेतीला व पिण्यास पाणी भरघोस मिळेल या आशेने शेतकऱ्यांनी आपली जमीन भूसंपादन केली आहे. मात्र आज रोजी लघु पाटबंधारे विभागाने अधिकारी व कर्मचारी हे त्या पाटांमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे अंतरीकरण करून पाणी एक्सप्रेस हवे यासारखे पुढे घेऊन जात असल्याने त्यांना जागोजागी शेतकरी त्या कामास विरोध करत आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथील काही शेतकऱ्यांनी पुणेगाव कालव्यावर ठिय्या आंदोलन करत शेतकऱ्यांवर होणारा अन्याय व काँक्रिटीकरण काम बंद केलेच पाहिजे अशा प्रकारच्या घोषणाबाजी करत पुणेगाव कालव्याच्या सिमेंट कॉन्क्रीट काम करणाऱ्यांवर विरोध दर्शविला आहे. गावालगत महाप्रसादातून तब्बल 300हून अधिक जणांना विषबाधा झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. शिवनाकवाडी येथे दरवर्षीप्रमाणे यात्रेनिमित्त दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण गावाने या महाप्रसादाचा आस्वाद घेतला. मात्र त्यानंतर अन्नातून तब्बल 300 ते 350 जणांना विषबाधा झाल्याची ही घटना घडली आहे. सर्व बाधितांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बीडच्या आष्टी येथे झालेल्या विकास कामांच्या उद्घाटन कार्यक्रमात फिल्मी डायलॉगबाजी झाली आहे. जनतेतून देवेंद्र बाहुबलींच्या घोषणा दिल्या जात होत्या. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी मी शिवगामी देवीच्या भूमिकेत असून मेरा वचन मेरा शासन असा डायलॉग केला. याच प्रश्नावर सुरेश धस यांनी कटप्पा शोधावा लागेल असे म्हणत मिश्किल प्रतिक्रिया दिल्यात. आष्टीतील कार्यक्रमानंतर मच्छिंद्रनाथ गडावर आयोजित कार्यक्रमावेळी आमदार सुरेश धस यांनी माध्यमांशी संवाद साधला. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.